जगातली सगळ्यात पॉवरफुल गोष्ट, हिचा अर्धा चमचा जरी दररोज घेतला तर तुमच्या शरीरात कोणताही आजार होणार नाही. आजार सुरू व्हायच्या आतच शरीरातच दाबून टाकते ही गोष्ट. ही गोष्ट जर आहारात सुरू केली तर तुम्हाला कुठला आजार तर होणार नाहीच, कारण तो सुरुवातीला म्हणजे आजार सुरू व्हायच्या पहिल्या मिनिटापासूनच तो शरीरातच दाबला जाईल. त्यामुळे आजारावर उपचार करण्याचा तर संबंधच येत नाही. तुमच्या शरीराच्या आतमध्येच आजारांचं नामो निशान मिटवणारी ही अतिशय घरगुती गोष्ट आहे. ही गोष्ट ना तुम्हाला कुठून मार्केटमधनं आणायची आहे ना याच्यासाठी कुठले पैसे मोजायचे आहेत. बस ही गोष्ट सांगतोय त्या पद्धतीनं सुरू जर केली तर तुम्हाला BP, cholesterol, heart attack, cancer, tumour अशा कोणतेही आजार तुम्हाला शिवणार देखील नाही. जुन्या आयुर्वेदिक दस्तऐवजामध्ये या गोष्टीविषयी लिहून ठेवण्यात आलेलं आहे आणि ज्यावर आत्ताच्या काळात देखील शास्त्रज्ञांनी अभ्यास करून हे सिद्ध देखील झालेलं आहे. गोष्ट फार मामूली आहे, जिच्याकडे पाहून तुम्हाला कधीही वाटणार नाही की या गोष्टीने इतका फायदा होत असेल. त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून या गोष्टीविषयी माहिती आज देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामुळे जर आयुष्यभर निरोगी राहायचा तुमचा विचार असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक अशी मामूली गोष्ट जी अर्धा चमचाच घ्यायची, आहारात सुरू करायची आणि आजार, कोणताही आजार तुमच्या शरीरात चालू होण्याआधीच पहिल्या मिनिटालाच दबून जाणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की आज असे आजार वाढलेले आहेत की जे अगदी काही वर्षांपूर्वी आपल्याला माहिती देखील नव्हते. या आजारांचं इतकं प्रमाण वाढले की आज ते कॉमन झालेले आहेत. बीपीचा त्रास असेल, शुगर वाढणे असेल, कोलेस्ट्रॉल लेवल वाढणे असेल किंवा हार्ट अटॅक तर आता तिशीतल्या लोकांना देखील येत आहे. पण तुम्ही कधी असं विचार केला आहे का की हे जे आजार आहेत तर ह्या आपल्या शरीरात नेमकं का तयार होतात, याच्या मागचं कारण काय आहे? कारणं भरपूर आहेत, पण एक ढोबळ मानाने जर विचार करायचं बघितलं तर एक 4-5 गोष्टी ज्या आपल्या आजार तयार व्हायला, शरीरामध्ये आजार सुरू व्हायला कारणीभूत असतात, ते म्हणजे आपल्या शरीरात विटामिन्स आणि मिनरलची कमतरता, आपली प्रतिकार क्षमता कमजोर असणं. त्यानंतर तिसरं कारण असं आहे की ज्यामुळे 99% आजार उद्भवतात ते म्हणजे तुमचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढणं, त्याबरोबर बॉडीमध्ये इन्फ्लेमेशन म्हणजे सूज वाढणं, शरीरातील काही मूलभूत अवयव यांनी काम करणं बंद करणं किंवा व्यवस्थित काम न करणं, असे काही मुख्य कारणं कोणताही आजार सुरू व्हायला कारणीभूत असतात. पण आज आम्ही व्हिडिओमधून एक असं सुपर फूड, एक अशी साधी गोष्ट, मामूली गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत जी तुम्ही घ्यायला सुरुवात जर केली तर तुमच्या शरीरात आजार सुरू होण्याआधीच तो संपणार आहे. कारण की ही गोष्टच तितकी जबरदस्त आहे की आजाराच्या सुरुवातीला म्हणजे मुळालाच ती आजार त्या ठिकाणी दाबून टाकते आणि या गोष्टीचा नियमित जर सेवन तुम्ही करू शकला तर तुम्ही आयुष्यभर निरोगी राहू शकता. कारण की ही गोष्ट कोणत्याही आजाराचे जे काही कारणं आहेत किंवा जे डिसीज कॉझिंग फॅक्टर आहेत, म्हणजेच आजार उद्भवणारे जे काही घटक आहेत तर त्या घटकांनाच दाबून टाकण्याचं काम करते. तर व्हिडिओमध्ये आज सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत ही गोष्ट नेमकं काय आहे, ही शरीरातलं नेमकं असं काय करते, म्हणजे 4 ते 5 फायदे ही गोष्ट आहारात घेतल्यामुळे होत असतात.
त्याची माहिती आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये हिचं सेवन कसं करायचं आहे, याची पद्धत काय आहे, हे तुम्हाला कुठे मिळेल, कसं बनवायचं आहे याविषयीची माहिती. आता आज आपण एका सुपर फूडबद्दल बोलतोय, तर त्याचं नाव आहे मोरिंगा ओलिफेरा, ज्याला हिंदीमध्ये सहजन, इंग्लिशमध्ये डमस्टिक आणि मराठीमध्ये शेवगा म्हणतात. आता शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही खाल्लेली असेल आणि कदाचित तुम्ही असंही म्हणाल की शेवग्याच्या शेंगा तर आम्हाला त्याचे जे काय आयुर्वेदिक फायदे आहेत, शरीरावर होणारे त्याचे चांगले फायदे तर आम्हाला माहिती आहे, यात असं काय नवीन आहे. पण आज आपण शेवग्याच्या शेंगांविषयी नाही तर शेवग्याच्या पानांविषयी बोलणार आहोत व शेवग्याच्या शेंगांच्या पानापासून तयार होणाऱ्या एका अशा गोष्टीविषयी बोलणार आहोत की ज्यामुळे आजारांचं नामोनिशान तुमच्या शरीरात राहत नाही. शेवग्याच्या झाडांच्या पानासंबंधी भरपूर शास्त्रीय अभ्यास झाले, ज्यामध्ये अतिशय थोडे म्हणजे अगदी बोटावर मोजण्या इतकेच त्याचे फायदे समोर आलेले आहेत. पण जे फायदे याच्या जुन्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये, लिटरेचरमध्ये लिहिले गेले होते ते अगणित आहे. अफाट फायदे आहेत या शेवग्याच्या शेंगाच्या पानांचे, ज्याविषयी अजून शास्त्रज्ञांना देखील शोध लावायचा आहे. आता सगळ्यात आधी आपण पाहूयात की शेवग्याच्या या पानांमध्ये नेमकं काय असतं बघ. तर याच्यामध्ये जे काय न्यूट्रिशन जर आपण बघितलं तर ते अगदी नेक्स्ट लेवल असतं. म्हणजे एखादा सुपर फूडला लाजवेल, एखादा काजू बदाम मनुक म्हणजे याच्यापेक्षाही, म्हणजे महागडे महागडे ज्या गोष्टी घेऊन आपण खातो त्याच्यापेक्षाही जबरदस्त याच्यामध्ये गोष्टी असतात, ज्यामध्ये protein, iron, vitamin C, vitamin B6, magnesium, vitamin A, vitamin B2, calcium या अतिशय जास्त प्रमाणात असतं. आणि ही असे घटक आहेत की जे आपल्या शरीरात जे आरोग्य आहे तर ते मेंटेन करण्यासाठी अतिशय गरजेचे असतात. जर आपण नियमितपणे जर शेवग्याची पाने जर आपण आहारात घेतली तर पहिला फायदा असा होतो की तुमच्या शरीरात जे काय आजार तयार जे होतात, ज्या न्यूट्रिशनमुळे किंवा ज्या घटकांची कमतरतेमुळे जे आजार होतात तर ते होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आणि यांचं जर तुम्ही सेवन नियमित केलं तर तुम्हाला कुठली मल्टीव्हिटॅमिन गोळी किंवा कॅप्सूल, कुठले टॉनिक घ्यायची गरज नाही. आता दुसरा महत्त्वाचा फायदा या पानांचा असा होतो, जो व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शेवटी सांगणार आहोत की याचं सेवन नेमकं कसं करायचं. पण दुसरा फायदा जो आजार तात्काळ दाबतो तो म्हणजे शरीरातली ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हे कमी करून टाकतं. आता ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हे नेमकं काय असतं? शरीरातल्या आपल्या ज्या काय पेशीज आहेत त्या पेशीमध्ये भरपूर कार्य होत असतात. तर ते कार्य होत असताना भरपूर केमिकल तयार होतात, त्या केमिकलमध्ये रिॲक्शन्स होतात आणि त्या रिॲक्शनमुळे काही फ्री रॅडिकल्स तयार होतात. म्हणजे असे काही घटक तयार होतात की ते घटक आपल्या शरीरातल्या पेशींना हानी पोचवायला सुरुवात करतात. यामुळे शरीरामध्ये आर्थरायटिस म्हणजे सांधिवात, डायबिटीज किंवा हृदयासंबंधी आजार होण्यास सुरुवात होत असते. पण शेवग्याच्या पानांमध्ये जबरदस्त अँटीऑक्सिडंट असतात जे हे तयार झालेले फ्री रॅडिकल्स किंवा जे अगदी खराब घटक तयार होतात तर त्या घटकांना न्यूट्रलाइज म्हणजेच त्यांची पॉवर झिरो करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. याचबरोबर तुमचं प्रीमॅच्युअर एजिंग म्हणजेच तुम्ही तरुण देखील दिसायला लागता याच्या सेवनामुळे. आता या पानांचा पुढचा फायदा आहे ब्लड शुगर.
याच्या पानामध्ये आयसोसायनेट नावाचे केमिकल कंपाऊंड असतं, जे तुमच्या शरीरातली शुगर म्हणजे साखर कमी करण्यासाठी अतिशय काम चांगल्या पद्धतीने करत असतं. जर तुम्ही डायबिटीज असेल, तुम्हाला मधुमेह असेल किंवा मधुमेह होण्याच्या स्थितीत असेल किंवा मधुमेह जरी नसला, तुमच्या जे काय फॅमिलीमध्ये जर पूर्वी कोणाला असेल तर तुम्हाला व्हायचे चान्सेस असतात, तर तुम्ही एक खबरदारी म्हणून देखील याचा वापर करू शकता. चौथा याचा जो फायदा आहे तो म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅकपासून मुक्ती. शरीरामध्ये विविध ठिकाणी इन्फ्लेमेशन म्हणजे सुजन असते. ही सुजन आपण जसं आपल्याला एखादी जखम झाली तर जखमेच्या बाजूला लाल लाल होतं, तिथं हात लावला तर गरम लागतं, याला म्हणतात इन्फ्लेमेशन. तर शरीरामध्ये कोणतीही गोष्ट नीट करण्यासाठी, बरी होण्यासाठी शरीरामध्ये इन्फ्लेमेशन झालं, हे इन्फ्लेमेशन आपल्या शरीराला ठीक करण्यासाठी असतं. पण जर हे तुमच्या हृदयात, तुमच्या नसांमध्ये, तुमच्या जॉईंट्समध्ये, तुमच्या अवयवात जर वाढलं तर तुम्हाला हृदयाचा झटका त्या ठिकाणी येऊ शकतो, हृदयासंबंधी आजार वाढू शकतो. या पानांच्या सेवनाने तो धोकाही टळतो. तसेच पुढचा फायदा म्हणजे कोलेस्ट्रॉल लेवल देखील कमी होतं. LDL cholesterol हे असं कोलेस्ट्रॉल आहे की नसामध्ये जाऊन ते ब्लॉक करतं, ते कोलेस्ट्रॉल देखील हे कमी करू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याचं सेवन कसं करायचं. आता बाजारामध्ये मोरिंगा लिव्हचे पावडर मिळतात किंवा त्याचे टॅबलेट मिळतात, तुम्ही त्या खरेदी करू शकता, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे जर शेवग्याचं झाड असेल तर त्या झाडाची पाने तुम्ही वाळून एक अर्धा चमचा याची पावडर त्या ठिकाणी करून घेऊ शकता किंवा फ्रेश हे जे काय पानं आहेत तर याचं देखील सेवन तुम्ही करू शकता. तुम्ही एखाद्या ज्यूसमध्ये किंवा एखाद्या पराठ्यामध्ये किंवा कशाही पद्धतीने याचं सेवन करू शकता. एक अर्धा चमचा जरी सेवन केलं तर तुम्हाला याचे सर्व फायदे मिळू शकतात. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.